नमस्कार, मी गणेश पवार, तुमचं सर्वांचं आपल्या हक्काची माहिती या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर बऱ्याच दिवसापासून आपल्या चॅनलवर कोणत्याही प्रकारचे व्हिडिओ येत नव्हते, तर आजपासून आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकण्यास सुरुवात केलेली आहे. तर यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय घेऊन आलो तर ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात पहिले तुम्ही वरती थंबनेल बघितला असेल की पीएम किसान सन्मान निधी योजनेबद्दल हा आजचा व्हिडिओ असणार आहे. तर नमस्कार, माझं नाव गणेश पवार. आज आपण पीएम किसान सन्मान निधी योजनेबद्दल जो एकविसावा हप्ता आहे तो कोणत्या तारखेला शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे ही आजची माहिती आपण घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे जे येणारे व्हिडिओ आहे ते तुम्हाला लवकरच भेटले जातील. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एकदम अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तर पीएम किसान सन्मान निधी योजनेचा जो एकविसावा हा हप्ता आहे तो तुम्हाला लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर त्याची तारीखसुद्धा डिक्लेअर झालेली आहे. तर तो हप्ता तुम्हाला कोणत्या तारखेला जमा होणार आहे याचा लाईव्ह प्रूफ मी तुम्हाला दाखवत आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा व आपल्या चॅनलवर आप पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपण बघूया की पीएम किसान सन्मान निधी योजनेचा जो दोन हजार रुपयाचा हप्ता आहे तो कोणत्या तारखेला तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर चला व्हिडिओ बघूया आपण, तर तारीख कोणती तारीख आहे ते बघूया.
सर्वात पहिले तुम्ही तुमच्या फोनमध्ये किंवा गुगल क्रोम किंवा तुम्ही इथे लाईव्हसुद्धा बघितलं तरी तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनेची तारीख कळून जाणार आहे. तर इथे गुगल क्रोम ओपन केल्यानंतर तुम्हाला पीएम किसान ही वेबसाईट ओपन करायची आहे, पीएम किसान सन्मान निधी. तर इथे बघू शकता तुम्ही स्क्रीनवर पीएम किसान ऑफिशियल वेबसाईट आलेली आहे. इथे पीएम किसान ऑफिशियल वेबसाईट. तर अशा प्रकारे तुम्हाला तो वेबसाईटचा डॅशबोर्ड दिसेल, तर त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर वेबसाईटचा थोडा इश्यू आहे, तर वेबसाईट थोडा लोड घेईल. लोड घेतल्यानंतर तुम्हाला पीएम किसान सन्मान निधीचा अशा प्रकारे हा एक नवीन होम पेज ओपन होईल. यावर तुम्ही बघू शकता की इथे पीएम किसान सन्मान निधी की इक्कीसवीं किस्त के तहत लगभग नौ करोड़ किसानों को लगभग अठारह हजार करोड़ रुपए की सन्मान राशि का हस्तांतर. तर इथे पीएम किसान सन्मान निधी योजनेचा जो एकविसावा हप्ता आहे तो तुम्हाला एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला तुमच्या बँक खात्यामध्ये दोन हजार रुपयाचा हप्ता जमा होणार आहे. तर ते कुठून वितरित केल्या जाणार आहे, तर सकाळी तुम्हाला अकरा वाजता तुम्ही तो कार्यक्रमसुद्धा बघू शकता. तर नमस्कार, तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या खात्यामध्ये एकोणावीस तारखेला दोन हजार रुपयाचा हप्ता नक्कीच जमा होणार आहे. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.